नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची सत्तरावी चालू घडामोडीची आवृत्ती बघत आहोत. त्यामध्ये जे सरांनी शंभर सराव प्रश्न दिले आहेत त्याचा आज आपण तिसरा भाग बघणार आहोत. तर आजचा पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने कांद्याची दर घसरण व उपाययोजना करण्यासाठी कोणती समिती नेमली होती? त्याचं उत्तर आहे सुनील पवार समिती. ठीक आहे, सुनील पवार समिती. आता मी थोड्या ट्रिक सांगते या समित्या लक्षात ठेवण्यासाठी. आता सुनील पवार समिती कशासाठी आहे? तर कांद्याची दर घसरण व उपाययोजना करण्यासाठी. ठीक आहे, असं लक्षात ठेवा, सुनील नावाच्या व्यक्तीला प्रत्येक भाजीत कांदा लागतो. सुनील नावाच्या व्यक्तीने पर्सनली घेऊ नका, आपण ट्रिकसाठी बघतोय ना, मग एवढं तर लक्षात ठेवा की सुनीलला किंवा त्या व्यक्तीला प्रत्येक भाजीत कांदा लागतो असं. ठीक आहे. नंतर सुधाकर शिंदे समिती कशासाठी आहे? धनगर समाजात आरक्षण, धनगर समाज संदर्भात, धनगर समाज संदर्भात सुधाकर शिंदे समिती. सुधाकरचा ध आणि धनगरचा ध यांना मी राऊंड केला आहे, त्याच्यावरून लक्षात ठेवा कशाशी संबंधित आहे. नंतर संदीप कर्णिक समिती, मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान हिंसक घटनांची चौकशी समिती. हे पण नीट लक्षात ठेवा. आता याच्यासाठी ट्रिक नाही आहे, पण ह्या तीन समित्या लक्षात ठेवल्यावर संदीप कर्णिक समिती लक्षात ठेवायला तशी सोपी जाईल. काय आहे? मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान हिंसक घटनांची चौकशी. आणि डॉक्टर रमण गंगाखेडकर समिती कोरोना वाढती रुग्णसंख्येच्या संदर्भात. ठीक आहे, आता डॉक्टर लिहिलं आहे रमण यांच्या आधी, हां, म्हणजे डॉक्टर म्हणून कोरोनाशी रिलेटेड असं लक्षात ठेवा. मे बी असंही होऊ शकतं की अजून चार ऑप्शन डॉक्टरवरूनच येतील, पण हे डॉक्टर कोण आहे? डॉक्टर रमन असं लक्षात ठेवा. आणि कोरोनामध्ये पण र आहे आणि रमनमध्ये पण र आहे अशा पद्धतीने, आणि डॉक्टर अशा पद्धतीने लक्षात ठेवा. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूया. दोन हजार तेवीसचा बुकर पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर पॉल लीच यांना. पॉल लीच या आयरिश लेखिकेच्या प्रॉफेट सॉन्ग या कादंबरीस दोन हजार तेवीसचा बुकर पुरस्कार प्रदान करण्यात आला. पॉल लीच यांच्या प्रॉफेट सॉन्ग या कादंबरीस, आणि कोण आहे? आयरिश लेखिका आहे त्या. आणि जॉर्जी गोस्पोडिनोव ज्या बल्गेरियाचे आहेत यांनी लिहिलेल्या अँजेला रोडेलने इंग्रजीत अनुवादित केलेल्या टाईम शेल्टरने दोन हजार तेवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार प्राप्त झाला आहे. नीट लक्षात ठेवा, पॉल लीच या आयरिश लेखिका आहे, त्यांचं प्रोफेट सॉन्ग या कादंबरीला बुकर पुरस्कार आहे, नीट लक्षात राहील. आणि जॉर्जी गॉस्पोडिनोव जे बल्गेरियाचे आहेत त्यांना आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार आहे. ठीक आहे. अँजेला रोडेलने इंग्रजीत अनुवादित केलेल्या टाईम शेल्टर या कादंबरीला. हां, जॉर्जी गोस्पोडिनोव हे बल्गेरियाचे आंतरराष्ट्रीय बुकर त्यांना मिळालेलं आहे. पुढे बघूया. चांद्रयान तीन मोहिमेचे प्रक्षेपण कधी करण्यात आले? तर चौदा जुलै दोन हजार तेवीस. नीट लक्षात ठेवा तारीख. चांद्रयान तीन मोहिमेचे प्रक्षेपण कधी करण्यात आले? तर चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी करण्यात आले. बाकीच्या तारखा बघून घ्या. भारताच्या चंद्रयान मोहिमा, चांद्रयान एक कधी झालं होतं? आधी आपण वर्ष लक्षात ठेवूया, मग इन डिटेल तारखा लक्षात ठेवू. ठीक ठीक आहे. चांद्रयान एक दोन हजार आठ साली, चांद्रयान दोन दोन हजार एकोणावीस साली आणि चांद्रयान तीन दोन हजार तेवीस साली. ठीक आहे. काहीच न लक्षात राहण्यापेक्षा स्टेप बाय स्टेप आपण आधी काय लक्षात ठेवायचं? वर्ष. चांद्रयान एक दोन हजार आठ, चांद्रयान दोन दोन हजार एकोणावीस, चांद्रयान तीन दोन हजार तेवीस. ठीक आहे. आता त्यांनी प्रश्न चांद्रयान तीनवर विचारला होता प्रक्षेपण कधी, तर ते नीट लक्षात ठेवा, चौदा जुलै दोन हजार तेवीस. ही वेगळी लक्षात ठेवा तारीख, रिसेंटची आहे. चांद्रयान तीन चौदा जुलै दोन हजार तेवीस राहिलं लक्षात. आता बघा, पहिले आणि दुसऱ्या तिसऱ्या सगळ्यांचे वर्षपाठ झाले. आता पहिले आणि दुसऱ्याची तारीख सेम आहे, काय फक्त आकडा म्हणायचा आहे मला, काय बावीस, पण एकाची बावीस ऑक्टोबर आहे आणि एकाची बावीस जुलै आहे, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. ठीक आहे. चांद्रयान एक मोहीम यशस्वी होती, चांद्रयान दोन अयशस्वी होती आणि चांद्रयान तीन यशस्वी होती. ठीक आहे. आता कोटी खर्च इन डिटेल विचारणार नाही, पण तरी लक्षात ठेवा. असं करू शकतात की याला जास्त खर्च आला, याला कमी खर्च आला कम्पॅरिझनमध्ये. मग सगळ्यात कमी खर्च चांद्रयान एक मोहीमला आला थ्री एटी सिक्स कोटी. सगळ्यात जास्त चांद्रयान दोन, असं लक्षात ठेवा. एवढा खर्च केला तरी अयशस्वी झाले, हां, आपले किती कष्ट वाया गेले, असं काहीतरी कोरिलेट करून लक्षात ठेवा. चांद्रयान दोन नऊशे साठ कोटी रुपये खर्च, अयशस्वी झाली. नंतर चांद्रयान तीन सहाशे पंधरा कोटी खर्च. ठीक आहे. खर्च लक्षात ठेवणं इतकं गरजेचं नाही आहे असं मला वाटतं, पण तरी विचारलं तर लक्षात ठेवा. सगळ्यात तिघांपैकी सगळ्यात कमी खर्च तीनशे शहाऐंशी कोटी चांद्रयान एकला, सगळ्यात जास्त चांद्रयान दोनला जी अयशस्वी झाली नऊशे साठ कोटी खर्च आणि चांद्रयान तीन सहाशे पंधरा कोटी खर्च. नंतर प्रक्षेपक कोणाद्वारे करण्यात आलं तर चांद्रयान एक P S L V X L C two, P S L V X L C two, नंतर चांद्रयान दोन G S L V M K three आणि चांद्रयान तीन L V M three M four. तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस. आता नीट लक्षात ठेवा, तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस, तेवीस आठ तेवीस.
रोजी चंद्राच्या पृष्ठभागावर यान उतरवले, म्हणून तेवीस ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय अंतरिक्ष दिन म्हणून साजरा केला जातो. पुढे दोन हजार तेवीसमध्ये भारतात पार पडलेली जी ट्वेंटीची परिषद कितव्या क्रमांकाची होती? तर अठराव्या क्रमांकाची होती. नीट लक्षात ठेवा. दोन हजार तेवीसमध्ये जी जी ट्वेंटीची परिषद झाली ती कितव्या क्रमांकाची होती? तर आठव्या क्रमांकाची होती. पुढे बघूया, एक दोन मिनिट फक्त. हम्म. नऊ ते दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस तेवीस रोजी जी ट्वेंटीची परिषद प्रथमच भारतात पार पडली. हं दोन हजार तेवीसच्या नवी दिल्ली येथील परिषदेमध्ये आफ्रिका आफ्रिकी महासंघाला म्हणजे ए you G twenty संघटनेचे सदस्यत्व देण्यात आले. दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहे. पुढचा प्रश्न, एकतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी भारताचे नवे परकीय व्यापार धोरण जाहीर करण्यात आले. यानुसार देशाची निर्यात दोन हजार तीसपर्यंत दोन लाख कोटी डॉलरपर्यंत वाढवणे. हां, नीट लक्षात ठेवा, देशाची निर्यात दोन हजार तीसपर्यंत किती? दोन लाख कोटी डॉलरपर्यंत वाढवणे या धोरणाची अंमलबजावणी एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून करण्यात आली. दोन्ही विधानं बरोबर आहेत. स्पष्टीकरण काय? यापूर्वीचे परकीय व्यापार धोरण एक एक एप्रिल दोन हजार पंधरा रोजी लागू करण्यात आले. ठीक आहे, पुढे बघा, एप्रिल दोन हजार तेवीस रोजी इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सची स्थापना करण्यात आली. जगातील मार्जार कुळातील प्रजातीच्या संवर्धनाकरता याची स्थापना करण्यात आली. अ आणि ब दोन्ही बरोबर आहे. स्पष्टीकरण बघून घेऊ. इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स म्हणजे I B C A म्हणजे काय? International big cat alliance. मार्जार कुळातील पार प्राणी कोणकोणते? वाघ, सिंह, बिबट्या, प्युमा, जगवार, चित्ता, हिमबिबट्या. वाघ, सिंह, बिबट्या, हिमबिबट्या आणि चित्ता. म्हणजे येत कोण नाही, नीट लक्षात ठेवा. प्युमा आणि जॅगवार हे याच्यात नाही घेतलेले, भारतात आढळतात. कोणते? वाघ, सिंह, बिबट्या, हिमबिबट्या, चित्ता भारतात आढळतात. यालाच काय म्हणता? Five big cat five big cats असं म्हणतात. ठीक आहे. पुढे या गटामध्ये सत्त्याण्णव देशांचा समावेश आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने दोन हजार तेवीस ते सत्तावीस या पाच वर्षाच्या कालावधीत एकशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद केली आहे. मी मार्जार कुळातील प्रजातीमध्ये कोणत्या कोणत्या प्राण्यांचा समावेश होतो त्यांची सगळ्यां त्या सगळ्यांवर एक छोटा व्हिडिओ बनवला होता, तो मी तुम्हाला दाखवते. शॉर्ट्स होता होता तो व्हिडिओ. तर म्हणजे हे त्याच्याने लक्षात राहतं, ते सातही जे प्राणी आहे मार्जार कुळातील ते लक्षात ठेवायला मदत होते. तो व्हिडिओ बघून घ्या.
नमस्कार, आज आपण बघणार आहोत International Big Cat Alliance. International Big Cat Alliance I B C A जी जगातील मार्जार कुळातील सात प्रजातींच्या संवर्धनावर लक्ष केंद्रित करणार आहे. तर आज आपल्याला हेच बघायचं आहे की त्या सात प्रजाती कोणत्या आहेत. तर त्या सात प्रजाती लक्षात ठेवताना कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं हेच मी सांगणार आहे. तर लक्षात ठेवताना तीनचे ग्रुप करायचे. पहिला ग्रुप तीनचा असेल, दुसरा ग्रुप दोनचा आणि तिसरा ग्रुप पुन्हा दोनचा. पहिला जो ग्रुप असेल तीनचा तो ह्या पद्धतीने लक्षात ठेवायचा. पहिल्या ग्रुपमध्ये लक्षात ठेवायचं वाघ, बिबट्या आणि हिमबिबट्या. पहिला ग्रुप असणार वाघ, बिबट्या आणि हिमबिबट्या. दुसरा ग्रुप असणार त्याच्यात घ्यायचं सिंह आणि चित्ता, सिंह आणि चित्ता. आणि जो तिसरा आणि शेवटचा ग्रुप असेल त्याच्यात शेवटी येतील प्युमा आणि जॅगवार. अशा पद्धतीने या सात प्रजाती आपल्या सहजगत्या लक्षात राहतात. धन्यवाद. ठीक आहे, तर मग अशा पद्धतीने या सात प्रजाती आपण बघितल्या. आता बघूया पुढचा प्रश्न. बरोबर विधान ओळखा. अ आणि ब दोन्ही विधानं बरोबर आहे. जगातील पहिले पोर्टेबल हॉस्पिटल भारत या देशाने बनवले आहे. इंटरनेट हा मूलभूत अधिकार बनवणारे देशातील पहिले राज्य कोणते? केरळ हे राज्य. ठीक आहे, स्पष्टीकरण बघू. भीष्म, आता भीष्मचा एकूण एक जे वर्ड आहे त्याचा काय अर्थ होतो किंवा कशासाठी काय वापरले ते नीट लक्षात ठेवा. भारत हेल्थ इनिशिएटिव्ह फॉर सहयोग हिता मैत्री. हां, B for Bharat, H for health, I for initiative, नंतर एस फॉर सहयोग, एच फॉर हिता आणि एम फॉर मैत्री. ठीक आहे, भारत हेल्थ इनिशिएटिव्ह फॉर सहयोग हिता मैत्री. हे इतकं एम्फेसिस करून याच्यासाठी सांगितलं की अक्षरशः आयोग काय करतं, असं वरती लिहितं की भीष्म मधील आय हा खा खालील शब्द रिप्रेझेंट करतो. हं, तर मग आयवरून काय काय देतील ते किंवा एचवरून काय काय देतील, किंवा असं म्हणतील पहिला एच हे म्हणतो आणि दुसरा एच अशाशी रिलेटेड आहे. त्यामुळे कोणता वर्ड काय रिप्रेझेंट करतो ते नीट लक्षात ठेवा. आरोग्य मैत्री एड क्यूब या जगातील पहिल्या पोर्टेबल हॉस्पिटलचे दोन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गुरुग्राममध्ये अनावरण करण्यात आले. कुठे? गुरुग्राममध्ये दोन डिसेंबर दोन हजार तेवीसला. जखमींवर उपचार करण्यासाठी आणीबाणीच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर एक तासाच्या आत रुग्णालय स्थापित केले जाऊ शकते. याद्वारे दोनशे रुग्णांवर उपचार करता येतात. केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी पाच जून दोन हजार तेवीस रोजी केरळ फायबर ऑप्टिक नेटवर्क प्रकल्पाचे के एफ ओ एन, नुसतं के एफ ओ एन दिलं तर माहिती पाहिजे, केरळ फायबर ऑप्टिक नेटवर्क अनावरण केले पाच जून दोन हजार तेवीसला. पिनराई विजयन कोण? केरळचे मुख्यमंत्री. हां, वीस लाखाहून अधिक गरीब कुटुंबांना मोफत इंटरनेट पुरवणे या प्रकल्पाचे मुख्य उद्दिष्ट आहे. पुढे बघूया.
भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी डॅश डॅश रोजी Sukhoi thirty M K I लढाऊ विमानातून उड्डाण केले. ती तारीख लक्षात ठेवा, आठ एप्रिल दोन हजार तेवीस, आठ एप्रिल दोन हजार तेवीस. स्पष्टीकरण, आसामच्या तेजपूर एअरफोर्स स्टेशनवरून त्यांनी उड्डाण केले. लक्षात ठेवा, आसाम तेजपूर एअरफोर्स लढाऊ विमानातून उड्डाण करणाऱ्या त्या तिसऱ्या राष्ट्रपती आणि दुसऱ्या महिला राष्ट्रपती राष्ट्रपती ठरल्या. लढाऊ लढाऊ विमानातून उड्डाण करणारे राष्ट्रपती A P J Abdul Kalam, Pratibhatai Patil आणि Droupadi Murmu. A P J Abdul Kalam, Pratibhatai Patil आणि द्रौपदी मुर्मू. पुढे बघूया. एम एस स्वामीनाथन यांनी खालीलपैकी यांना खालीलपैकी कोणता पुरस्कार मिळाला नाही विचारता येत. प्रश्न नीट वाचत जा. तर कृषीरत्न पुरस्कार नाही मिळालाय असं नीट लक्षात ठेवा. आणि मिळालेले कोणते? जागतिक अन्न पुरस्कार, भारतरत्न, रेमन मॅगसेसे पुरस्कार. भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून एम एस स्वामीनाथन यांना ओळखले जाते. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी त्यांचे निधन झाले. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला. हं त्यांना प्राप्त पुरस्कार नीट बघा, भारतरत्न आहे, पद्मविभूषण आहे, पद्मभूषण आणि पद्मश्री, म्हणजे चारही पुरस्कार प्राप्त आहे. रेमन मॅगसेसे आणि जागतिक अन्न पुरस्कार. वर्ष पण लक्षात ठेवा, भारतरत्न दोन हजार चोवीस आहे, पद्मविभूषण एकोणावीसशे एकोणनव्वद, पद्मभूषण एकोणावीसशे बहात्तर, पद्मश्री एकोणावीसशे सदुसष्ट, रेमन मॅगसेसे एक रेमन मॅगसेसे एकोणावीसशे एकाहत्तर, जागतिक अन्न पुरस्कार एकोणावीसशे सत्त्याऐंशी. ठीक आहे. आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीसमध्ये भारताने विक्रमी डॅश डॅश इतके पदके जिंकली. किती? एकशे सात पदके जिंकली. स्पष्टीकरण बघा, महत्त्वाचं आहे खूप. तेवीस सप्टेंबर ते आठ ऑक्टोबर दोन हजार तेवीस दरम्यान एकोणावीसावी आशियाई क्रीडा स्पर्धा चीन या देशात पार पडली. कोणत्या देशात पार पडली? तर चीनमध्ये. दोन हजार बावीसमध्ये ही स्पर्धा होणार होती, परंतु कोविडमुळे दोन हजार तेवीसमध्ये झाली. आशियाई क्रीडा पदक तालिकेत भारत चौथ्या स्थानावर आहे. आशियाई क्रीडा स्पर्धा दर चार वर्षांनी होते आणि आगामी स्पर्धा दोन हजार सव्वीसमध्ये जपानमध्ये होणार आहे. नीट लक्षात ठेवा, आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीस विषयी अतिशय महत्त्वाचे स्टेटमेंट आहे. एकोणावीसावी आशियाई क्रीडा स्पर्धा होती जी दोन हजार बावीसमध्ये होणं अपेक्षित होतं, परंतु कोरोनामुळे ती दोन हजार तेवीसमध्ये झाली. कुठे झाली? चीनमध्ये झाली. भारत चौथ्या स्थानावर आहे. दर चार वर्षांनी ही स्पर्धा होते. दोन हजार सव्वीसची जपानमध्ये होणार आहे. ठीक आहे. पुढे नॉर्मन ई बोरलॉग पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळाला? तर स्वाती नायक यांना.
दोन हजार तेवीसचा. आता स्पष्टीकरण बघा. नॉर्मन ई बोरलॉग पुरस्कार जिंकणाऱ्या स्वाती नायक तिसऱ्या भारतीय कृषी शास्त्रज्ञ. यापूर्वी आदिती मुखर्जी दोन हजार बारा दोन हजार बारा, महालिंगम गोविंदराज दोन हजार बावीस या भारतीयांना हा पुरस्कार मिळाला होता. स्वाती नायक ओडिशा राज्यातील आहेत. ठीक आहे. ईशान्य भारतातील पहिले एम्स डॅश डॅश या राज्यात सुरू करण्यात आले, तर आसाम या राज्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चौदा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी आसाम राज्यात गुवाहाटीजवळील चांगसारी येथे ईशान्य भारतातील पहिल्या अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थेचे उद्घाटन केले. नीट लक्षात ठेवा, चौदा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी आसाम राज्यात गुवाहाटीजवळील चांगसारी येथे ईशान्य भारतातील पहिले अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थेचे उद्घाटन केले. पुढचा प्रश्न बघा. खालील विधाने लक्षात घ्या, याच्यात फक्त ब विधान हे बरोबर आहे. ब्रिक्स गटाची एकूण सदस्य संख्या दहा इतकी आहे, हे विधान चूक आहे. आणि ब्रिक्स दोन हजार तेवीसची पंधरावी परिषद दक्षिण आफ्रिका देशात ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये पार पडली. फक्त विधान ब बरोबर. ब्रिक्स गटात एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून Argentina, Egypt, Ethiopia, Iran, Saudi Arabia, संयुक्त अरब अमिराती या सहा देशांचा नव्याने समावेश करण्यात आला आहे. नीट लक्षात ठेवा. हं? त्यानंतर भारतीय वंशाच्या डॅश डॅश यांची संयुक्त राष्ट्राच्या पोषण वर्धन मोहिमेच्या समन्वयकपदी नेमणूक केली आहे. कोणाची? अफशान खान यांची. अफ भारतीय वंशाच्या अफशान खान यांची संयुक्त राष्ट्राच्या पोषण वर्धन मोहिमेच्या समन्वयकपदी नेमणूक केली आहे. अफशान खान यांच्याकडे कॅनडा आणि ब्रिटनचे नागरिकत्व आहे. पोषण वर्धन मोहीम कुपोषण असलेल्या पासष्ट देशांमध्ये राबविण्यात येते. मोहीम उद्दिष्ट काय? कुपोषणाचे दोन हजार तीसपर्यंत उच्चाटन करणे आणि मोहीमची सुरुवात दोन हजार दहा. पुन्हा सांगते, अफशान खान कोणा कोणते नागरिकत्व आहे? कॅनडा आणि ब्रिटनचे. पासष्ट देशांमध्ये ही मोहीम राबवण्यात येते. उद्दिष्ट काय? दोन हजार तीसपर्यंत कुपोषणाचे उच्चाटन करणे आणि ही मोहिमेची सुरुवात दोन हजार दहापर्यंत म्हणजे दोन हजार दहाला सुरुवात झाली आहे. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.